मुलाचं आणि मुलीचं नाव जितकं महत्वाचं असतं ना ठेवताना, तितकंच कलाकृतीचं नावही महत्वाचं असतं. अनेक कलाकृती नाव गणल्यामुळे गणतात, अदरवाईज ते खूप चांगले असतात.
माझी खात्री प्रत्येक वेळी असते की हे जे नाव ठेवलं गेलंय हे छानच असणार आहे आणि सगळं जुळून येतं ना तेव्हा ते आलेलं असतं, मग त्याच्यात काही प्रश्नच नसतो. सो veen doghantali hi tutena हेच नाव या मालिकेचं असणं अपेक्षित होतं.
वाहिन्यांवरनं जो प्रेक्षक वर्ग ओ टी टीकडे वळलाय तर तो तिकडे जाऊ नये म्हणून सुद्धा चॅनलनी प्रेक्षकाला घातलेली हाक आहे की वीण दोघातली ही तुटेना.
हे रिटेक्स मी घेणार.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर तुम्हा दोघांना प्रेक्षकांना बघायला इतकं आवडतं आणि पुन्हा एकदा सर आणि tejashri खरं तर खूप छान वाटतंय, कारण का आम्ही पण खूप आहोत की जी प्रेक्षक तुमची वाट बघत होते, आता फायनली त्या प्रोमोच्या माध्यमातून कळालं की आता हे दोघं येणार आहेत. तुम्ही किती एक्सायटेड आहात तुमच्या प्रेक्षकांना पुन्हा भेटायला?
खूप खूप जास्त एक्सायटेड आहे मी तर. म्हणजे टेलिव्हिजन माझे मी टेलिव्हिजन साठी आहे असं वाटतं मला आणि मी खूप एक्सायटेड आहे. प्रत्येक वेळेस नव्याने एक भूमिका घेऊन येताना ती खूप जास्त एक्साइटमेंट असते आणि आतापर्यंत कधीही प्रेक्षकांनी डिसअपॉइंट केलं असं नाही झालंय. ते खूप भरभरून प्रेम करतात, त्यामुळे तितकेच भरभरून कष्ट घ्यायची आत्ताच्या मालिकेसाठी तयारी आहे आणि जितकं चांगलं देण्याचा प्रयत्न माझ्याकडनं होईल तेवढा मी करणार आहे.
नाही, नक्कीच आनंद आहे. एकतर इतक्या वर्षानंतर झीवरती परत मालिका करतोय आणि खूप सुंदर विषय असलेली आणि उत्तम व्यक्तिरेखा असलेली मालिका आहे आणि आजूबाजूला उत्तम कलाकारांची फळी. तेजूबरोबर पहिल्यांदा स्क्रीन शेअर करतोय टेलिव्हिजनला आणि सुलभाताई आहे, किशोरीताई आहे आणि नवीन मुलं आहेत आलेली काही माझ्याबरोबर ज्यांच्यावर मी खूप वर्षांपूर्वी नाटक केलं, किशोर पण आहे, महाबोल आहे. त्यामुळे उत्तम कलाकारांची टीम आहे, दोन उत्तम लेखिका आहेत आणि चंदू हा अत्यंत कूल हेडेड, तो आमचा टीमचा धोनी आहे. <laughs> म्हणजे तो तो शांत असतो, तो हसत खेळत असतो, नाही होत. आणि डेली सोपला असा धोनीच पाहिजे तरच काम चांगलं होतं. आणि आमचा निर्माता तर त्याचंही पहिलं हे निर्मिती असल्यामुळे तोही तितक्याच पॅशनेटली आणि तितक्याच मनापासून प्रेमाने सगळ्या गोष्टी करतोय आणि एक चांगली भट्टी जमून आली आहे. त्यामुळे मला माहिती आहे की आम्हाला जो आनंद मिळतोय आता एकत्र काम करताना, तो आनंद प्रेक्षकांना नक्की मिळेल.
नाही. खरं तर असा एक प्रश्न की तुमच्या दोघांच्या मालिकेचं नाव आणि शीर्षक गीत हे प्रेक्षकांना इतके आवडत असतात ना की ते प्रत्येक जण गुणगुणत असते. आणि आता सोशल मीडियाचा आहे जमाना, सो ते जेव्हा मालिकेचं सॉन्ग एखादा रील म्हणून येणार आहे तेव्हा एक नव्याने एक मजा येणार आहे. पण खरं तर जेव्हा मालिकेचं नाव हे इतकं इम्पॉर्टंट असतं आणि आता देखील मालिकेचं नाव खूप महत्त्वाचं आहे, veen doghantali tutena. So तुम्ही किती रिलेट करता की ती मालिकांची नावं आणि शीर्षक गीत की त्याने आता आपल्याला लोक पण ओळखणार आहेत आणि एक वेगळंच फील होतं की मालिकेचं नावच कमाल असतं.
मालिकेचं काय किंवा कुठल्याही कलाकृतीचं नाव खूप जास्त मॅटर करतं, कारण ते नावच सेलिंग व्हॅल्यू ही सगळ्यात पहिले तिथे असते, त्यामुळे अ, ते नाव खूप मॅटर करतं. आणि अ, ही नावं जेव्हा ठरवली जातात ना, तेव्हा I think त्याच्या मागे फार मोठा विचार असतो. चॅनलची खूप लोक, महत्वाची लोक, खूप सारी डिस्कशन्स, आवड निवड सगळं जुळलेलं असतं. त्यामुळे माझी खात्री प्रत्येक वेळी असते की हे जे नाव ठेवलं गेलंय हे छानच असणार आहे आणि सगळं जुळून येतं ना तेव्हा ते आलेलं असतं, मग त्याच्यात काही प्रश्नच नसतो.
तोपर्यंत आपण अक्षताचा इंटरव्ह्यू करून घेऊ.
सो veen doghantali hi tutena हेच नाव या मालिकेचं असणं अपेक्षित होतं.
तुम्हाला डिमोटिवेट नाही केलं पाहिजे.
मुलाचं आणि मुलीचं नाव जितकं महत्वाचं असतं ना ठेवताना, तितकंच कलाकृतीचं नावही महत्वाचं असतं. अनेक कलाकृती नाव गणल्यामुळे गणतात, अदरवाईज ते खूप चांगले असतात, अं, पण नाव गणल्यामुळे त्याचा फोकस लक्षात येत नाही प्रेक्षकांच्या आणि त्या कलाकृती प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाही.
रेडी? हा पाय लावतो आणि मी नाही गेले तर पाय.
अं, खरं तर ह्या मालिकेचं नाव हे गोष्टीशी पण खूप अनुरूप आहे आणि आता चित्रपट आणि अं, वाहिन्यांवरनं जो प्रेक्षक वर्ग ओ टी टीकडे वळलाय तर तो तिकडे जाऊ नये म्हणून सुद्धा चॅनलनी प्रेक्षकाला घातलेली हाक आहे की वीण दोघातली तुटेना.
चल पटकन. नको, मग ते लोक म्हणतील कमेंट मध्ये की हिला फोन मध्ये बघून चालायचं म्हणून. ठीक आहे, येऊ. अरे यार, नीट बसा ना. हे रिटेक्स मी घेणार नाही हं.
त्यामुळे ती सर्वार्थाने फार गोड अ, स- म्हणजे मालिकेच्या विषयाला आणि चॅनलकडनं प्रेक्षकांना अशा दोघांसाठी घातलेली साथ.
आता सांग.
क्या बात आहे. खरं तर सुबोध आता टाइम कमी आहे, पण मला तुला असा प्रश्न विचारायला, जेवढे तू चित्रपट करतो तितक्या मालिका देखील केलेल्या आहेस, पण प्रेक्षक जास्त तुझ्या मालिकांची वाट बघत असतो.
हे इंटरव्ह्यू सोडून माझे जे काही चालू आहे. चल पॅकअप, ते रेडी नाहीये ना. येऊ का? येऊ का?
मी वाट बघत असतो चांगल्या कामाची.
अरे
प्रेक्षक सुबोध दादाची वाट बघत असतात, माध्यम कुठलंही असलं तरी.
यार, नीट बस ना.
मी वाट बघत असतो मी वाट बघत असतो चांगल्या व्यक्तिरेखेची, चांगल्या कलाकाराची.
असं कोण बसतं फाईव्ह स्टार मध्ये? बघतो काय? नीट बस.
मला झीकडनं कायम चांगल्या व्यक्तिरेखा आजपर्यंत मिळाल्या, अं, त्यामुळे डोळे झाकून काम करतो.
मी you know मला ऍडिशन्स घ्यायची सवय आहे.
जाता तर तुमच्या प्रेक्षकांना काय सांगाल की जे आता वाट संपलेली अकरा ऑगस्ट पासून येणार आहे मालिका, सो काय सांगायला हवं?
सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता अकरा ऑगस्ट पासून veen doghantali hi tutena ही मालिका तुमच्या भेटीला येणार आहे.
मी सर काय बघतोय तू बोलणार तर.
सो मालिकेच्या नावातच आम्ही तुम्हाला आव्हान दिलेलं आहे की ही वीण तुटली नाही पाहिजे बरं का. त्यामुळे आता ही जबाबदारी तुमची आणि आमची दोघांची आहे, मनोरंजन करण्याची आमची आणि ते मनोरंजन स्वीकारण्याची तुमची.
झालं. नीट बस ना यार. हे काय असं कोण बसतं? फाईव्ह स्टार आहे, नीट बस.
त्यामुळे चालू चालूया प्रवास सुरू करूया आता.
मामा.
<laughs>
Thank you so much आणि all the best. Thank you.